अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहतोय महाराष्ट्र समाचार न्यूज. नागापूर येथे त्रिपुरारी पौर्णिमा निमित्ताने भव्य गंगापूजन, 3100 दिव्यांनी उजळून निघाला आसमंत. नागापूर, तालुका कन्नड. नागापूर येथील पूर्णा नदीच्या तीरावर दिवे लावताना महिला, गंगा आरती करताना पूर्णेश्वर संस्थानचे गणेश महाराज. कन्नड तालुक्यातील नागापूर येथील पूर्णा नदीच्या तीरावर त्रिपुरारी पौर्णिमा निमित्ताने 5 नोव्हेंबर रोजी बुधवारी भव्य गंगापूजन व दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी वेदशास्त्र संपन्न भालचंद्र जोशी यांच्या मंत्रघोषाने पूर्णेश्वर महादेव लिंगाला रुद्राभिषेक करून गंगेची व मंदिर गाभाऱ्यात 5 क्विंटल विविध फुलांनी सजावट करण्यात आली. पूर्णा नदीच्या तीरावर गंगापूजन करून फटाक्यांची आतिषबाजी करत महाआरती करण्यात आली. पूर्णेश्वर संस्थानचे गणेश महाराज वेदमूर्ती भालचंद्र जोशी यांनी दीपोत्सव व गंगापूजन विषयी माहिती दिली. उपस्थित भक्तांना बाळू रामकर, विजय रामकर यांच्यामार्फत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जनार्दनाय हर हर भोले जनार्दनाय. ओम जनार्दनाय, ओम जनार्दनाय, हर हर भोले जनार्दनाय. जनार्दनाय, ओम जनार्दनाय, हर हर भोले जनार्दनाय. ओम पूर्णेश्वराय, ओम पूर्णेश्वराय, हर हर भोले पूर्णेश्वराय. ओम पूर्णेश्वराय, ओम पूर्णेश्वराय, हर हर भोले पूर्णेश्वराय. पूर्णेश्वराय, ओम पूर्णेश्वराय, हर हर भोले पूर्णेश्वराय. पूर्णेश्वराय, ओम पूर्णेश्वराय, हर हर भोले पूर्णेश्वराय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. जनार्दन स्वामी महाराज की जय. माता की.
नमस्कार.